स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरे याला सोलापुरात मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सोलापुरात झालेल्या एका कार्यक्रमादरम्यान स्कायफोर्स फेम अभिनेता वीर पहाडिया याच्यावर विनोद केल्यामुळे 10 ते 12 जणांच्या गटाने त्याच्यावर हल्ला केला. हा हल्ला काँग्रेसच्या गुंडांनी केल्याचा आरोप आता होऊ लागलाय. वीर पहाडियाचे नातेवाईक सोलापुरातील मातब्बर नेते असल्यामुळे त्यांच्या सांगण्यावरून हा हल्ला करण्यात आल्याचा आरोपही होतोय. नेमका हा प्रकार काय आहे? कॉमेडियन प्रणित मोरेला मारहाण कोणत्या कारणामुळे झाली? त्यामागे कोण आहेत? याचा आढावा घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. 4 फेब्रुवारीला प्रणितच्या टीमने त्याच्या महाराष्ट्रीयन भाऊ या सोशल मीडिया हँडलवर झाल्या प्रकाराची माहिती देत पोस्ट केली. ती पोस्ट अशी की आम्हाला एका भयानक घटनेबद्दल बोलायचं आहे, जी अलीकडेच घडली आहे. 2 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 5:45 वाजता सोलापूरमधील 24K craft ब्रीव्स येथे प्रणितचा स्टँडअपचा शो संपल्यानंतर तो नेहमीप्रमाणे चाहत्यांना भेटण्यासाठी आणि फोटोसाठी थांबला होता. गर्दी कमी झाल्यानंतर 11 ते 12 जणांचा गट चाहत्यांच्या वेशात त्याच्या जवळ आला, पण ते फोटोसाठी आले नव्हते. ते त्याच्यावर हल्ला करण्यासाठी आले होते, त्याला धमकावण्यासाठी आले होते. त्यांनी निर्दयीपणे त्याला मारहाण केली, त्याच्यावर सतत ठोसे आणि लाथांचा वर्षाव केला, ज्यामुळे तो गंभीर जखमी झालाय. या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार तन्वीर शेख होता. त्याने आणि त्याच्या टोळीने स्पष्ट शब्दात सांगितलं की अगली बार वीर पहारिया बाबा पे जोक मारके दिखा. याचा थेट अर्थ असा की पुन्हा जोक केल्यास परिणाम अधिक गंभीर असतील. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे व्हेन्यू 24K craft ब्रीव्स येथे कोणतीही सुरक्षा व्यवस्था नव्हती आणि आता CCTV footage मिळवण्यासाठी केलेल्या अनेक विनंत्यांना त्यांनी नकार दिलाय. आम्ही पोलिसांकडेही मदतीसाठी संपर्क केला. त्यांनी मदतीसाठी येतो असे सांगितले, पण कोणीही आले नाही. जर केवळ विनोद केल्यामुळे एका कॉमेडियनवर हल्ला होऊ शकतो, तर याचा अर्थ आपल्या मूलभूत हक्कांचे आणि सुरक्षिततेचे काय? एक महाराष्ट्रीयन कलाकार म्हणून आम्हाला कधीच वाटले नव्हते की Maharashtra तच एका कलाकारावर असा हल्ला होईल, फक्त त्याच्या कामामुळे. आम्ही हे प्रकरण लोकांसमोर मांडत आहोत, कारण लोकांनी सत्य जाणून घेतलं पाहिजे. Maharashtra हे प्रणितचे घर आहे आणि आम्हाला विश्वास ठेवायचा आहे की इथे संवाद आणि विनोद याचं स्थान कधीच हिंसेने आणि दबावाने घेतलं जाऊ शकत नाही. हे अत्यंत निराशाजनक, संतापजनक आणि पूर्णपणे अस्वीकार्य आहे. आम्ही मुंबईतून ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. आम्ही प्रशासनाला आग्रहाने विनंती करतो की त्यांनी त्वरित योग्य कारवाई करून या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, जेणेकरून भविष्यात असे प्रकार पुन्हा होणार नाहीत. या पोस्ट नंतर सर्वत्र खळबळ उडाली. विविध स्तरातून याविषयी संताप व्यक्त करण्यात आला. यानंतर पोलिसांनी या प्रकरणाची दखल घेत 10 ते 12 जणांविरोधात गुन्हा दाखल केल्याची माहितीही समोर आली आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी बुधवारी माध्यमांना या प्रकरणाबाबत माहिती देताना सांगितले, की स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरे मारहाण प्रकरणात 10 ते 12 जणांना ताब्यात घेतलं असून या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा नातू तसेच Bollywood अभिनेता वीर पहाडिया याला लक्ष्य करून स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरे याने सोलापुरातील एका कार्यक्रमात एक विनोद केला. त्यामुळे कार्यक्रमाला उपस्थित असलेला एक गट नाराज झाला आणि त्यातूनच हा मारहाणीचा सगळा प्रकार घडला. दरम्यान या संपूर्ण प्रकरणानंतर आरोपी तन्वीर शेख आणि त्याच्या अन्य साथीदारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. हॉटेल व्यवस्थापकाच्या तक्रारीवरून सोलापूरच्या सदर बाजार पोलीस ठाण्यात हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणावर Bollywood अभिनेता वीर पहाडियानं केलेल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये असं म्हटलंय की कॉमेडियन प्रणित मोरे सोबत जे काही घडलं ते वाचून मला खरंच धक्का बसला. सर्वात आधी मला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे, ती म्हणजे या घटनेशी माझा काहीच संबंध नाही. कोणत्याही प्रकारच्या हिंसेचा मी तीव्र निषेध करतो. ट्रोलिंगला मी कधीच मनावर घेत नाही. उलट मी ट्रोलिंगला सहजतेने स्वीकारून त्यावर हसणार आहे आणि माझ्या टीकाकारांशी सुद्धा मी नेहमीच प्रेमाने वागतो. त्यामुळं कधीही कोणाचेही वैयक्तिक नुकसान करण्यास मी प्रोत्साहन देणार नाही किंवा याचं समर्थन देखील करणार नाही. माझ्याप्रमाणे सर्जनशील क्षेत्रात काम करणाऱ्या एका सहकलाकारावर झालेल्या या हल्ल्याचे तर मी अजिबातच समर्थन करणार नाही. प्रणित आणि त्याच्या चाहत्यांना मी एकच सांगेन की या घटनेशी माझा काहीही संबंध नाही. तरीही याबद्दल मी तुमची माफी मागतो, कारण कोणतीही व्यक्ती अशा गोष्टींसाठी पात्र नाही. या हल्ल्यासाठी जे कोणी जबाबदार आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी मी स्वतः लक्ष घालेन, असं म्हणत त्याने पुन्हा एकदा माफी मागितली. वीर पहाडियावर विनोद केल्यानं प्रणितला मारहाण झाली हे स्पष्ट आहे. मात्र शो दरम्यान प्रणित नेमकं असं काय म्हणाला होता की हल्लेखोरांना त्याचा राग आला? तर याविषयी माध्यमांमध्ये आलेल्या बातमीनुसार प्रणित असं म्हणाला होता की सध्या सोशल मीडियावर स्कायफोर्स या चित्रपटापेक्षा वीर पहाडियाची चर्चा जास्त आहे. जान्हवी कपूरच्या बॉयफ्रेंडचा भाऊ आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेचा नातू ही त्याची ओळख. राजकीय कुटुंबातील असल्यानं त्याला अभिनय येत असणार हे नक्की. या चित्रपटात वीर पहाडिया आणि अभिनेता अक्षय कुमार एअरफोर्सचे अधिकारी दाखवले आहेत, जे पाकिस्तानात भटकतात. वीर पहाडियानं चित्रपटात इतकं वाईट काम केलंय की पहिल्यांदा पाकिस्तानी भारतीयांना म्हणतायत की याला ठेवून घ्या. बजरंगी भाईजानही म्हणतोय की मी याला पाकिस्तानातच सोडून येईन. एकंदरीतच काय तर वीरच्या अभिनयाविषयी आपल्या विनोदी शैलीतून भाष्य करणं हे प्रणितला चांगलंच भारी पडलं. घडलेल्या या प्रकाराविषयी तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.